दोन्ही संघांनी याची नोंद घ्या. फक्त तीन षटकांचा सामना आहे. आणि संतोष एक्वा वॉटर्स, आपण जे पाण्याची सोय इथे तीन दिवस गेले बघतोय ते दर्शन पाटील आणि विकट पाटील यांच्या मार्फत इथे पाण्याची सोय केलेली आहे. खूप खूप धन्यवाद दर्शन पाटील आणि विकट पाटील. सलामीची जोडी अंपायर स्वतः घेऊन आलेले आहेत जतीन आणि प्रसाद. ही सलामीची जोडी अंपायरच्या जोडीला आलेली आहे. पंच अजय पाटील. तीन षटकांचा सामना आहे. जतीन आणि प्रसाद ही सलामीची जोडी मैदानात आलेली आहे. तीन षटकांचा सामना आहे. नाना स्पोर्ट भादवड विपक्ष गावदेवी दिवे या दोन संघादरम्यान हा सामना खेळवला जात आहे. सांसद क्रीडा महोत्सव नमो चषक दोन हजार चोवीस सुजित पाटील उर्फ तात्या शेठ यांच्या आशीर्वादाने प्री इंटरी टुर्नामेंटचा हा महासंग्राम गावदेवी स्पोर्ट दिवे आयोजित स्वर्गीय दामोदर भोईर क्रीडा नगरीमध्ये हा क्रिकेटचा थरार गेले तीन दिवस झाले आपण बघत आहोत. आमच्या बाजूला आमचे स्कोरर गुणलेखक प्रेम पाटील यांनी ताबा घेतलेला आहे. आज भरपूर गुणलेखक या स्पर्धेमध्ये आलेले आहेत. या अगोदर बंटी गायकवाड, त्यानंतर प्रेम पाटील आणि पंकज गोंडले आणि सकाळच्या सत्रामध्ये विनय गोंडले, भरपूर गुणलेखक आज आम्हाला जोडले गेलेले आहेत. करिश म्हात्रे पहिले सलामीचे षटक घेऊन मैदानात आलेले आहेत आणि समोर फलंदाज असेल जतीन पाटील आणि नॉन स्ट्राईकला प्रसाद पाटील आणि आज आपण गावदेवी दिवेचे अध्यक्ष अमित पाटील यांना सुद्धा ऍक्शन मध्ये बघणार आहोत. तीन ओव्हरमध्ये पॉवर प्ले नाही आहे करेश, तीन ओव्हरच्या मध्ये पॉवर प्ले नाही आहे. आपण टीमचे मेंटोर जय म्हात्रे यांना सुद्धा पाहू शकतो.
रंदे रंदे अजून वेला नाही वेला नाही.
रणधीर पाटील अजून आले नाही, तर आले तर नक्कीच आम्ही पुकारू. तीन षटकाराला पाच हजार रुपये. तर पहिला चेंडू करेशांचा जतीनसाठी कट केलेला आहे पॉईंटच्या दिशेने, एक धाव तिकडे घेतलेली आहे. एक धाव संख्येने ते श्री गणेश झालेला आहे गावदेवी दिवे या संघाचा. गावदेवी दिवे ब हा संघ आपण ऍक्शन मध्ये बघत आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला गावदेवी दिवेचे अध्यक्ष अमित पाटील सुद्धा खेळताना दिसतील. त्यानंतर मोनीश, रणधीर, विनय गोंडले. त्यानंतर हा पुढचा चेंडू मिड विकेटच्या दिशेने मारलेला आहे. दोन धावा त्यामध्ये मिळालेल्या आहेत फलंदाजाला. दोन धावांची संघाची धावसंख्या झालेली आहे ती तीन, बिनबाद तीन. पहिले षटक हे मार्गस्थ आहे. करेश मात्र गोलंदाजी करत आहे पहिल्या षटकामध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज करेश म्हात्रे गोलंदाजी मार्गावर प्रसादसाठी. फुलटॉस चेंडू, चेंडू उडवलाय, चेंडू खाली येतोय क्षेत्ररक्षक आणि प्रसाद पाटील हा फलंदाज इथे बाद होतोय. या दरम्यान चेंडू पुल केलेला आहे. चेंडू येतोय लॉंग ऑन क्षेत्रामध्ये. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे होणार नाहीये. जतीन यांनी नकार दिलेला आहे. धावसंख्या होती ती चार, बिनबाद दो एक बाद चार अशी धावसंख्या झालेली आहे गावदेवी दिवे या संघाची. टॉस हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना गावदेवी दिवे बो हा संघ. पुन्हा एकदा करेश मात्रे जतीनसाठी. यावेळेस मात्र चेंडू उडवलाय. चेंडू येतोय मिड विकेट, सीमारेषेबाहेर षटकार.
बारा धावा आलेल्या आहेत. दुसरे षटक मार्गस्थ. पहिला चेंडू इथे मात्र चेंडू यॉर्कर पद्धतीचा होता, फलंदाज चुकतोय आणि यष्टीरक्षक चुकतोय आणि बाईसच्या रूपाने मिळतात चार धावा. पुन्हा एकदा रणधीर स्वीप करण्याचा प्रयत्न केला होता, इथे मात्र डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला. एक मात्र धाव मात्र बाईसच्या रूपामध्ये मिळते. धावसंख्या होते सतरा. दुसरे षटक हे मार्गस्थ आहे. दुसऱ्या षटकामध्ये हरीश गोलंदाजी करतोय. जतीन आणि रणधीर ही जोडी मैदानात. पुन्हा एकदा जतीन स्ट्राईकला. इथे मात्र चेंडू उडवलाय, लॉंग ऑफ सीमारेषे बाहेर जाणार आहात. दुसरा षटकार जतीन यांच्या बॅटमधून आलेला आहे. पुन्हा एकदा हरीश टू जतीन. इथे मात्र स्लो चेंडू होता, सन्मान दिलेला आहे चेंडूला, ढकलून दिला होता. पुश करो खुश रहो, सिंगल नो आणि धावसंख्या होती चोवीस. दुसरे षटक हे मार्गस्थ आहे. चोवीस धावसंख्या झालेली आहे. चांगली धावसंख्या आपण स्कोअर बोर्डवर बघत आहोत गावदेवी दिवे बी या संघाची. पुन्हा एकदा रणधीर तयार खेळण्यासाठी. इथे मात्र चेंडू उडवण्याचा प्रयत्न केला होता. एक धाव फक्त घेतलेली आहे. एक धावसंख्येने संघाची धावसंख्या होती पंचवीस. पंचवीस धावा धावफलकावर आलेल्या आहेत. चांगली फलंदाजी होत आहे मैदानाच्या आतमध्ये गावदेवी दिवे बी संघाकडून. यावेळी मात्र समोर चेंडू होता, चेंडू मात्र निसटतोय. इथे मात्र धावबाद करण्याची संधी होती रणधीर याला. एक धाव इथे बाईसच्या रूपामध्ये मिळते. धावसंख्या होती ती सव्वीस. दोन षटकांचा खेळ संपलेला आहे. दोन षटकामध्ये धावा बनले गेले ते सव्वीस. शेवटचा आणि अंतिम षटकाचा खेळ बाकी आहे. पाणी घेऊन जायचं आहे. जय म्हात्रे संघाचे मेंटर आहेत. जय म्हात्रे आपण पॅव्हलियनमध्ये कोच आणि मेंटरच्या भूमिकेत जय म्हात्रे यांना पाहू शकता. तसेच मोनिश पाटील सुद्धा आहेत. मोनिश, त्यानंतर बंट्या भोईर सुद्धा आहेत.
वडनगर गावचे उत्कृष्ट असे क्रिकेटपटू श्री दिनेश चौगुले आपण व्यासपीठावर यायचं आहे. तसेच तुषार शेलके आपणास सुद्धा विनंती असेल, आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. दिनेशजी चौगुले तसेच तुषार शेलके आपणास विनंती असेल, आपण व्यासपीठावर यायचं आहे. तिसरे आणि अंतिम षटक घेऊन प्रशांत आलेले आहेत. पाहूया शांत ठेवतो का जतीन याला. जतीन याच्या बॅटमध्ये दोन षटकार आलेले आहेत आतापर्यंत. जतीन खेळतोय सोळा धावसंख्येवर. चांगली फलंदाजी होते ते जतीन याच्याकडून. जतीन पाटील सव्वीस धावा झालेल्या आहेत. शेवटचा आणि अंतिम षटकाचा खेळ बाकी आहे. सुंदर असा चेंडू आता बैठक शॉट खेळलेला आहे. चांगलं क्षेत्ररक्षण झालेलं आहे. फक्त आणि फक्त एकच धाव मिळणार आहे. एक धावसंख्येने संघाची धावसंख्या होती ती सत्तावीस. रणधीर याच्याकडे संधी आहे षटकार मारण्याची, कारण आपणास पाच हजार रुपयाचे पारितोषिक आहे. लागोपाठ तीन षटकार मारले की जय म्हात्रे यांच्याकडून. सत्तावीस धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. इथे मात्र सुंदर असा चेंडू आणि डॉट चेंडू आहे. भिवंडी टेनिस क्रिकेटचा नियम आहे, तुम्हाला धाव घ्यायची असेल तर दोन्ही फलंदाजांनी जोडीला धावलं क्रॉसिंग होणे गरजेचं आहे. निर्धाव चेंडू दिलेला आहे. धावसंख्या ती सत्तावीस. सुरेख असा चेंडू सोडून दिलेला आहे. चेंडू पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. रणधीर आपल्याला षटकार मारण्याचे इथे पैसे लावलेले आहेत. चेंडू डॉट करण्याचे पैसे लावलेले नाही आहेत. आतापर्यंत रणधीर यांनी तीन चेंडू डॉटच्या स्वरूपात खेळलेले आहेत. चार चेंडू फक्त दोन धावा काढलेल्या आहेत. म्हणजे एक म्हण याच्या बाबतीत येते, चुनीखाली गमेलब न दूध दिला पेलाब. पुन्हा एकदा बॅटची कडा आणि फलंदाज मात्र येथे बाद. फलंदाज मोनिश भोईर मैदानात आलेले आहेत. बऱ्याच कालानंतर आपण त्यांना क्रिकेटच्या ग्राउंडवर बघतोय. नवीन कबड्डीच्या ग्राउंडवर आपण त्यांना बघले बघितलं असेल. शेवटचे दोन चेंडू खेळण्यासाठी मोनिश आलेला चेंडू पायांवर आदळतोय. एक धाव मात्र तिथे मिळते लेग बाईच्या स्वरूपात. धावसंख्या होती ती अठ्ठावीस. आता शेवटचा आणि अंतिम चेंडूचा खेळ बाकी आहे आणि ती खेळण्याची संधी मिळते जतीन पाटील याला. त्याच्या बॅटमधून सोळा धावा आतापर्यंत आलेल्या आहेत. दिवेगावतील उत्कृष्ट क्रिकेटर चिचा पाटील यांचे सुपुत्र आहेत.
शेवटचा चेंडू प्रशांत याचा जतीन याच्यासाठी आणि इथे मात्र चेंडू जातो निर्धाव. तीन षटकांचा खेळ इथे संपलेला आहे. तीन षटकामध्ये धावा बनवल्या गेल्या त्या अठ्ठावीस आणि एकोणतीस धावांचं आव्हान असेल
दोनच दिले ना.
नाना स्पोर्ट भादवड या संघाला.
दोन दीड ओव्हरी नव्हता.
तर त्या दरम्यान व्यासपीठावर उपस्थित पूर्णा गावचे समाजसेवक अनिल पाटील साहेब यांना आपण या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करूया. पूर्णा गावचे समाजसेवक अनिलजी पाटील व्यासपीठावर उपस्थित झालेले आहेत. यांचा इथे मान सन्मान आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करूया. एक महावस्त्र आपल्या भारतातील शाल, पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची आठवण म्हणून एक सन्मान चिन्ह त्यांना देऊन आपण त्यांचा इथे गौरव करूया. यानंतरचा सामना असेल वडूनवघर विपक्ष टेंभिवली. तर दोन्ही संघाचे कर्णधार इथे टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे. वडूनवघर आणि टेंभिवली. टेंभिवली संघाचा कर्णधार हजर आहे, तर वडूनवघर संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी यायचं आहे. वडूनवघर संघाचे कर्णधार दिनेश चौगुले, त्यानंतर टेंभिवली संघाचे कर्णधार सुद्धा हजर आहे. मी अनिल पाटील यांना विनंती करतो की त्यांनी टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. आईदेवी वडूनवघर संघाचे कर्णधार प्रशांत पाटील, त्यानंतर जय हनुमान टेंभिवली संघाचे कर्णधार परेश गोराटकर,
एक मिनिट बंद कर नंतर.
केशव स्मृती जय हनुमान टेंभिवली. तर या स्पर्धेचं कॉईन एका बाजूला नमो चषक आणि दुसऱ्या बाजूला आयोजक संघ गावदेवी दिवे.
तर मी बोलतो तर.
टेंभोली संघाचा कॉल असेल. गावदेवी दिवे पण आलेला आहे नमो चषक. टॉस जिंकलेला आहे आईदेवी वडूनगर संघाने. फक्त निर्णय संघाचा आहे प्रशांत.
क्षेत्ररक्षण करणार.
तर खूप खूप शुभेच्छा तुम्हा दोघांना. तर जाऊया पुन्हा एकदा कॉमेंट्री बॉक्समध्ये. आपण स्क्रीनवर पाहू शकतो सागर भोईर एक उत्कृष्ट असे खेळाडू, ऑलराऊंडर गावदेवी दिवे संघाचे. त्यानंतर मोनिश पाटील यांना सुद्धा बघत आहोत आपण. I S P L मध्ये त्यांना मोनिश यांना पाहू शकतो चेन्नई संघामध्ये.
हा
सध्या दादोजी कोंडदेव स्टेडियमवर चालू असलेल्या स्पर्धेमध्ये मोनिश पाटील यांना आपण पाहू शकता चेन्नई संघाकडून.
चेन्नई कारण नंबरलाची बरं ते
सलामीची जोडी मैदानात आलेली आहे बाला आणि निकेश, बाला तरे आणि निकेश. आणि गोलंदाजी मार्गावर विनय घोंडले. पहिला चेंडू विनय यांचा एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने खेळून काढलेला आहे. क्षेत्ररक्षक चांगले क्षेत्ररक्षण झालेलं आहे उज्ज्वल याच्याकडून. फक्त एकच धाव, एक धावसंख्येने अकाउंट ओपन केलेलं आहे नाना स्पोर्ट भादवड संघाने. चांगलं क्षेत्ररक्षण एक्स्ट्रा कव्हरला उज्ज्वल भोईर यांच्याकडून. एकोणतीस धावांचे लक्ष आहे सामना जिंकण्यासाठी नाना स्पोर्ट भादवड या संघाला. यानंतर बिग मॅच आईदेवी वडूनगर विपक्ष केशव स्मृती जय हनुमान टेंभोली. विनय गोंडले टू निकेश. फुलटा चेंडू स्विंग केलेला आहे, चेंडू जातोय फाईन लेग सीमारेषे बाहेर, चौकार. आणि मोनिश भोईर यांनी खूप चांगला प्रयत्न तिथे केला होता, परंतु यशस्वी झाले नाहीत. चौकार येतोय भादवड संघासाठी. चौकाराच्या वतीने धावसंख्या होती ती पाच. निकेश याच्या बॅटमधून हा चौकार आला होता. यानंतर मात्र जियान याला सुद्धा या सामन्यामध्ये आपण पाहू शकतो. राशीद खान ऑफ केवणी दिवे.
पुन्हा एकदा विनय गोंडले गोलंदाजी मार्गवर. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू आणि हा चेंडू जाईल मिड विकेट सीमारेषे बाहेर, षटकार. आणि क्रिश भोईर नुसता बघतच राहिला होता चेंडूकडे. चौकार आणि एक षटकार येतो. धावसंख्या होती अकरा. पहिल्या षटकामध्ये खराब गोलंदाजी होत आहे विनय गोंडले यांच्याकडून. खरोखर या स्पर्धेचा ताण असेल, एक मानसिक दबाव असेल इथे विनय गोंडलेवर. तीन दिवस झाले मेहनत करत आहेत, सरावाला संधी मिळत नाही, त्यामुळे कदाचित गोलंदाजीमध्ये ते चुका होत आहेत विनय गोंडलेकडून. अदरवाईज विनय गोंडले एक चांगले गोलंदाज आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवर विनय गोंडले. इथे मात्र सुरेख असा चेंडू बॅटची कंडा करा घेऊन चेंडू जातो या राशीद खान यांच्याकडे.
कंडा
शॉर्ट लेंगला राशीद खान यांनी ठेवलेला आहे. पुढचा चेंडू विनय गोंडले याचा, समोर फलंदाज बाला. इथे मात्र चेंडू उडवला आहे, चेंडू हवेत आहे, चेंडू खाली येतोय क्षेत्ररक्षक प्रसाद पाटील आणि हा येतो चौकार. मौका भी दिया और चौका भी दिया प्रसाद पाटील यांनी. शंभर टक्के पॅसी मात्र इथे झाली नाहीये. सोळा धावा आलेल्या आहेत आतापर्यंत. पाच चेंडूमध्ये सोळा धावा आलेल्या आहेत. पाच चेंडूमध्ये सोळा धावा इथे आलेल्या आहेत पहिल्या षटकामध्ये. पुन्हा एकदा विनय गोंडले फुलटा चेंडूचा ड्राईव्ह केलेला एक षटकावरला उज्ज्वल भोईर चेंडू अडवतील. चांगले क्षेत्ररक्षण होते, फक्त एकच धाव. अशा प्रकारे पहिले षटक इथे संपलेलं आहे. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या त्या सतरा. आता उर्वरित बारा चेंडूमध्ये बारा बनवायचे आहेत. मला वाटतं राशीद खान यांना जर गोलंदाजी दिली तर नक्कीच काहीतरी वेगळे इथे पाहायला मिळेल. पाहूया, अमित पाटील स्वतः तिकडे आहेत. बदामी गोलंदाजीसाठी खूप चर्चा होत आहे. राशीद खानला गोलंदाजी द्यावी असा पब्लिकचा आवाज आहे, परंतु प्रसाद पाटील मी काहीच सोडणार नाही, ना BATTING ना बॉलिंग.
बारा चेंडूमध्ये बारा धावा बनवायच्या आहेत. बाला तरे स्ट्राईकला असेल. क्रमांक दोनचं षटक घेऊन प्रसाद पाटील आलेले आहेत. इथे मात्र सुरेख असा चेंडू, पंचांचा इशारा होतो व्हाईट बॉल. धावसंख्येमध्ये भर धावसंख्या होती ती अठरा, बिनबाद अठरा. पुन्हा एकदा प्रसाद गोलंदाजी मार्गावर. रणधीर त्याला म्हणतो की मला दोन धावा तरी ठेव. पुन्हा एकदा चेंडू लेगस्टिकच्या बाहेर. पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल आणि एक अवांतर वन प्लस वन अशा दोन धावा. धावसंख्या होती ती वीस. फक्त नऊ धावा राहिल्यात जिंकण्यासाठी नाना स्पोर्ट भादवड या संघाला. चेंडू शिल्लक आहेत बारा, बारा चेंडू आणि नऊ धावा. खरे तर खूप चांगली सुरुवात झाली होती गावदेवी दिवेमार्फत. जतीन पाटील यांनी एक चांगली सुरुवात केली होती. त्यानंतर मध्ये शेवटच्या ओव्हरमध्ये रणधीर पाटील याला खास काही करता आले नाही. इथे मात्र पुन्हा एकदा लेगस्टिकच्या बाहेर जाणार आहे चेंडू. पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल अगेन.
वाईट राशीद खानला द्यावा सांग.
वारंवार तीन चेंडू येथे वाईट फेकले गेले आहेत प्रसाद याच्या माध्यमातून. धावसंख्या होती ते बावीस. मला वाटतं शेवटच्या ओव्हरसाठी काही शिल्लक राहणार नाही इथे. बावीस धावा झालेल्या आहेत, सात धावा पाहिजे. अजून बारा चेंडू शिल्लक आहेत. प्रसाद पाटील पुन्हा एकदा तयार गोलंदाजी मार्गावर. आता मात्र राऊंड विकेट आलेले आहेत. स्लोवर चेंडू, चेंडू उडवलाय. चेंडू खाली होते विनय गोंडले. क्षेत्ररक्षण झालेलं आहे. फक्त एकच धाव, एक धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली होती तेवीस. फक्त आणि फक्त सहा धावांची गरज आहे. प्रसाद पाटील पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर. समोर फलंदाज निकेश. फुलटॉस चेंडू होता, बॅटच्या पट्ट्यात आला नाही आणि एखादा मांजर किंवा कुत्रा अंगावर यावा तशी विपुल यांची इथे गत झाली होती. तशा प्रकारे रिॲक्ट झाले होते चेंडू बघून.
किपर बदलला.
धावसंख्या होती ती सत्तावीस. हा बावीसचा चौकार आलेला आहे. खरे तर चांगला चेंडू हाताळला होता प्रसाद पाटील यांनी. तर विकेट किपरच्या आपण भूमिकेत बघत अमित पाटील यांना. हा कुठे चेंडू आणि इथे मात्र बाउन्सर इथे हाताला गेला होता प्रसाद पाटील यांच्या मार्फत. धावसंख्या होती सत्तावीस.
तीन चेंडूंचा खेळ अजून बाकी आहे. दोन धावा बनवायच्या आहेत जिंकण्यासाठी नाना स्पोर्ट भादवड या संघाला. इथे मात्र चेंडू उडवलाय मिड विकेटकडे. क्रिश भोईर चेंडू अडविल तोपर्यंत एक धाव करण्याची संधी होती. दुसऱ्या धावेचा प्रयत्न मात्र इथे दोन्ही फलंदाज एकाच एंडला आलेले आहेत आणि फलंदाज होतो धावबाद. फलंदाज निकेश इथे बाद झालेला आहे आणि ते स्कोअर लेवल एका धावेची गरज सामना जिंकण्यासाठी नाना स्पोर्ट भादवड या संघाला.
त्याला नाही, राशीद खानला द्यास.
दोन चेंडूंचा खेळ या षटकामध्ये अजून शिल्लक आहे.
अरे
हरीश आलेले आहेत. हरीश क्रमांक तीन वर फलंदाजी करण्यासाठी. प्रसाद पाटील तर षटक अजून संपत नाही. इथे मात्र सुरेख असा चेंडू. यष्टीरक्षक अमित पाटील हे मला वाटते सकाळच्या सत्रामध्ये यष्टीरक्षण करतात आणि दुपार झालेली आहे, त्यामुळे कदाचित काही फरक पडत असेल.
राशीदला द्यास. हो, त्याला नको देऊ.
पुन्हा एकदा प्रसाद पाटील इथे मात्र डिफेन्सिव्ह पद्धतीने खेळलेले आहेत आणि षटक संपलेलं आहे. फक्त सहा चेंडू, एका धावेची गरज आणि ते गोलंदाजीसाठी मला वाटते मारामारी व्हायची वेळ आलेली आहे. एक धावेची गरज आहे. मला वाटते दहा जण गोलंदाजीसाठी आलेले आहेत.
अरे राशीदला द्यावा सांग ना. त्याला त्याला अरे जा.
सहा चेंडूमध्ये एका धावेची गरज आहे. जय आलेले आहेत गोलंदाजीसाठी. सुरेख चेंडू, पहिलाच चेंडू निर्धाव स्वरूपात हाताळला गेला आहे. चांगली गोलंदाजी होते जय यांच्याकडून. पाच चेंडू आणि एका धावेची गरज. जय पुन्हा एकदा चेंडू उडवलाय. चेंडू खाली मला वाटतं क्षेत्ररक्षक येतोय जतीन पाटील आणि तो झेल मात्र सुटलेला आहे आणि ते सामना जिंकतोय नाना स्पोर्ट भादवड. खूप खूप अभिनंदन करेश म्हात्रे आणि टीम.
दुसऱ्या अटेम्प्टमध्ये ते क्रिश यांनी प्रयत्न केला होता झेल घेण्याचा, परंतु झेल सुटला. यानंतर बिग मॅच
मॅन मॅच प्रशांत. दोन एक एकच धाव एक बायचे होती.
आणि या सामन्यात man of the match Prasad Prashant यांनी घ्यायचं आहे.
Prashant Prashant. यो सूरज गेलता ना जेवायला आणलं.
Prashant man of the match या सामन्याचा. यानंतर बिग मॅच केशव इलेव्हन जय हनुमान टेंबोली त्यांच्या विपक्ष असेल आईदेव वडूनवघर. नाणेफेक जिंकलेले आहे केशव इलेव्हन जय हनुमान टेंबोली विपक्ष आईदेव वडू.